नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण vetcare या कंपनीच्या पावडर klutch याबाबत माहिती घेणार आहोत. या पावडरचा वापर आपण कुठे करायचा, या पावडरचा डोस आपण किती द्यायचा व या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील, फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला दुग्ध व्यवसाय करत असताना खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामधीलच काही समस्या म्हणजे ज्यावेळेस आपले पशु व्यायला असतात त्यामध्ये मग आपल्या पशूंना व्यायच्या आधी खाली बसणे असेल किंवा त्यांचे अंग बाहेर येणे असेल किंवा काही ठिकाणी आपल्याला वासरू ओढून काढावे लागते, काही ठिकाणी आपल्या पशूंमध्ये जार अडकणे असेल, यामध्ये मग जार अडकल्यामुळे पशूंच्या गर्भपिशवीत इन्फेक्शन होते, तसेच पशु पूर्ण दूध देत नाहीत, पशूंना माजावरती येण्यासाठी समस्या निर्माण होतात, पशूंना गर्भधारणा होण्यासाठी समस्या निर्माण होतात. तसेच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता होते, त्यामुळेही पशु बसून घेतात. त्यामुळे तसेच आपल्या पशूंमध्ये वासराची वाढ पूर्ण होत नाही, त्यांच्या कासेची वाढ पूर्ण होत नाही आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या पशु त्यांची जी दूध देण्याची कॅपॅसिटी आहे त्यानुसार आपले पशु दूध देत नाहीत. पशुपालक मित्रांनो, वरील सर्व समस्या घडतात कारण आपण आपल्या पशूंना गाभण काळामध्ये जी काळजी घ्यायला हवी ती न घेतल्यामुळे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की पशुच्या गर्भाशयात वासराची 75% वाढ ही शेवटच्या 3 महिन्यात होते. त्यामुळे याच काळामध्ये आपल्या पशूंना जी मिनरल्स असतील, व्हिटॅमिन्स असतील यांची गरज जास्त प्रमाणामध्ये असते, कारण आपल्या पशूंना याच काळामध्ये तिच्या वासराची वाढ करायची असते, त्यांच्या शरीराचा मेंटेनन्स भागायचा असतो, काशेची वाढ करायची असते, तसेच तिला विण्यासाठी ज्या एनर्जीची गरज आहे ती टिकवायची असते. याच्याबद्दलच आज आपण vetcare कंपनीच्या पावडर klutch यामध्ये हे सर्व न्यूट्रिशन दिलेले आहे, याची माहिती आज आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, पावडर क्लचमध्ये D glucose हा घटक दिलेला आहे. यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची गरज आहे ती भरून काढण्यासाठी मदत होते. त्यामुळे पशूंना होणारा जो किटोसिस आजार आहे या आजारामध्ये पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमतरता होते, ती पावडर क्लचच्या वापरामुळे पशूंमध्ये होत नाही. तसेच या पावडरमुळे आपल्या पशूंना दूध वाढीसाठी चांगला फायदा होतो. तसेच पशूंमध्ये रोगप्रतिरोधक क्षमता वाढवण्यासाठी चांगला उपयोग या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना होतो.
तसेच पशुपालक मित्रांनो, पावडर क्लचमध्ये अमायनो ॲसिड्स दिलेले आहेत. याचा फायदा पशूंमध्ये वाढीसाठी तसेच विकासासाठी, त्यासोबतच प्रथिनांचे संश्लेषण करण्यासाठी, स्नायूंचे पुनरुत्पादन करण्यासाठी आणि पशूंमध्ये दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी होतो. तसेच दुधामध्ये जे प्रोटीन्स आहेत त्यांचे प्रमाण वाढवण्यासाठीही यामुळे पशूंना चांगला फायदा होतो. तसेच आपल्या गाभण पशूंमध्ये अमायनो ॲसिडची कमतरता भरून काढण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. तसेच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या गर्भाशयाचे आरोग्य सुधारण्यासाठी यामुळे चांगला फायदा होतो. त्यासोबतच या पावडरमध्ये मिथिओनिन ही दिलेले आहे. याचा फायदा पशूंमध्ये त्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी, त्यांचे रिप्रोडक्शन सुधारण्यासाठी, सोबतच दुधाचे उत्पादन वाढीसाठी, तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे फॅटी लिव्हर आणि किटोसिस या आजारांपासून आपल्या पशूंना वाचवण्याचे कामही पावडर क्लच खूप चांगल्या पद्धतीने करते. तसेच आपल्या गाभण पशूंमध्ये व आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये जी वाढलेली मिथिओनिनची गरज आहे ती भरून काढण्यासाठीही पावडर क्लच खूप चांगल्या पद्धतीने कार्य करते. तसेच पशुपालक मित्रांनो, पावडर क्लचमध्ये प्रोटीन हायड्रोसायलेट ही दिलेले आहे. यामुळे पशूंमध्ये वाढीसाठी, दुधाचे उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी याचा फायदा होतो. तसेच पशूंमध्ये रिप्रोडक्टिव्ह परफॉर्मन्स वाढण्याचे कामही चांगल्या पद्धतीने होते. प्रोटीन हायड्रोसायलेटमध्ये लहान पेप्टाईड आणि अमायनो ॲसिड असतात. यामुळे ते आपल्या पशूंच्या आतड्यामध्ये सहजपणे शोषले जातात. यामुळे पावडर क्लचचा रिझल्ट आपल्या पशूंना खूप चांगला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया पावडर क्लचच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये काय फायदे होतात. पावडर क्लचच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये दुधासंबंधित कुठलीही समस्या असेल त्या ठिकाणी या पावडरचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच आपल्या पशूंना त्यांच्या दूध देण्याच्या पूर्ण क्षमतेपर्यंत नेण्यासाठी या पावडरचा खूप चांगला फायदा पशूंमध्ये होतो. त्यासोबतच पशूंमध्ये त्यांची प्रसूती सुलभ होण्यासाठी या पावडरमुळे पशूंना मदत होते. तसेच पशूंमध्ये प्रसूतीच्या वेळेस जी एनर्जीची गरज आहे ती भरून काढण्यासाठी या पावडरचा फायदा आपल्या पशूंना चांगला होतो. त्यामुळे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जार वार अडकण्यासंबंधी ज्या समस्या आहेत त्याही कमी होतात. त्यासोबतच पशु व्यायल्यानंतर त्यांना जे मेटाबॉलिक आजार होतात तेही या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना होत नाहीत. त्यासोबतच पशु व्यायल्यानंतर ते चारा व खुराक खूप चांगल्या पद्धतीने खातात. यामुळे आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादनही खूप चांगल्या पद्धतीने वाढते. तसेच पावडर क्लचचे आणखी फायदे म्हणजे या पावडरच्या वापरामुळे पशूंमध्ये अंग बाहेर येणे ही समस्याही कमी होते. त्यासोबतच पशु व्यायल्यानंतर प्रॉपर हीटवरती येतात. तसेच त्यांना गर्भधारणेच्या संबंधी ज्या समस्या असतील त्याही या पावडरच्या वापरामुळे कमी होतात. तसेच त्यांच्या कासेची विकास खूप चांगल्या पद्धतीने होतो आणि पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये एनर्जी टिकून राहण्यासाठी या पावडरमुळे खूप चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, पावडर क्लचचा वापर आपण आपल्या गाई म्हैसमध्ये त्यांच्या शेवटच्या महिन्यामध्ये म्हणजेच आपली गाय 9 महिन्याची ज्यावेळेस गाभण असेल त्यावेळेस आपण रोज एक पुडी 15 दिवस व आपली म्हैस ज्यावेळेस 10 महिन्याची असेल त्या ठिकाणी आपण रोज एक पुडी 15 दिवस याप्रमाणे देऊ शकतो. तसेच आपले पशु व्यायल्यानंतर आपण रोज एक पुडी 15 दिवस याप्रमाणे संपूर्ण 1 महिना या पावडरचा डोस आपण देऊ शकतो. यामध्ये आपल्याला या पावडरचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.